Sambhajinagar हादरलं. रेल्वे स्टेशन परिसरातील हॉटेलमध्ये तीस वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार. हॉटेलमध्ये मित्राला भेटायला गेली, चुकून रूम नंबर एकशे पाच ऐवजी दोनशे पाच मध्ये शिरली आणि दारू प्यायलेल्या नराधमांनी तिच्या शरीराचे लचके तोडले. चुकीचा दरवाजा ठोठवला. आधी बळजबरीनं बियर पाजली आणि नंतर रात्रभर तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. मंडळी, अठरा डिसेंबरच्या गुरुवारी अशा धक्कादायक बातम्या माध्यमांमध्ये झळकायला लागल्या आणि छत्रपती संभाजीनगर शहरात एकच खळबळ उडाली. आरोपींचा एन्काउंटर करा, त्यांना तात्काळ फासावर चढवा, त्यांचा चौरंग करा अशा तीव्र शब्दात या घटनेबद्दल सोशल मीडियातून संताप व्यक्त केला जाऊ लागला. मंडळी, या घटनेतील पीडित महिला पहाटेच्या वेळी जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिनं थेट वेदांत नगर पोलीस ठाणे गाठलं आणि आपली तक्रार नोंदवली. आरोपींनी घटनेच्या आधी केलेल्या एका चुकीमुळे पोलीस त्यांच्यापर्यंत सहज पोहोचले आणि तिन्ही नराधमांना अटक झाली. आता ते आरोपी आहेत कोण, हा सगळा घटनाक्रम नक्की घडला कसा, पीडित महिला त्या हॉटेलमध्ये का गेली होती, सगळी स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, या घटनेतील तीस वर्षीय पीडित महिला विवाहित असून ती तिच्या पती व मुलासह संभाजीनगर शहरात राहते. तिचा पती शहरातील एका खासगी कंपनीत कामाला जातो, तर ती सुद्धा एका खासगी रुग्णालयात नोकरी करते. मागील काही दिवसांपासून ती महिला आर्थिक अडचणीत असल्यानं तिला पैशांची गरज होती. त्यासाठी तिनं भोकरदनमधील एका मित्राला पैसे मागितले होते. त्यासाठी त्या मित्रानं तिला सतरा डिसेंबरला रात्री रेल्वे स्टेशन परिसरात भेटायला बोलावलं. त्यानंतर त्यांनी सोबत बियर पिण्याचं ठरवलं. त्यासाठी भोकरदनच्या मित्रानं रेल्वे स्टेशन जवळच असलेल्या एका हॉटेलमध्ये एकशे पाच क्रमांकाची रूम बुक केली. त्या रूममध्ये ती विवाहित महिला व तिच्या मित्रानं सोबत बियर पिली आणि जेवण केलं. मात्र मित्राला नशा जास्त झाल्याने तो लगेच झोपी गेला. दरम्यान रात्री अकरा वाजेच्या सुमारास ती महिला फोनवर बोलत बोलत आधी रूमच्या आणि नंतर हॉटेलच्या बाहेर आली. पण आपल्या एकशे पाच क्रमांकाच्या खोलीकडे परत जाताना ती चुकून दोनशे पाच क्रमांकाच्या रूम बाहेर पोहोचली. तिनं त्या रूमचा दरवाजा वाजवला तेव्हा आतमध्ये बियर पीत बसलेल्या तिघांनी तो दरवाजा उघडला. आता ते तिघे जण कोण होते, तर जवाहर नगर परिसरात राहणारे पंचवीस वर्षीय ऋषिकेश तुळशीराम चव्हाण, सत्तावीस वर्षीय घनश्याम भाऊलाल राठोड आणि सव्वीस वर्षीय किरण लक्ष्मण राठोड. यातील ऋषिकेश हा खासगी काम करतो, सोबत त्याचं शिक्षणही सुरू आहे. तर इतर दोघे जण एका फायनान्स कंपनीत वसुलीचं काम करतात. त्या दिवशी तिघांनीही पार्टी करण्यासाठी हॉटेलमधील रूम बुक केली होती. रात्री उशिरापर्यंत ते रूममध्ये बियर पीत बसलेले असताना कुणीतरी दरवाजा वाजवला म्हणून त्यांनी तो उघडला. तेव्हा गोंधळलेली महिला आत गेली, पण आपण चुकीच्या रूममध्ये आल्याचं लक्षात येताच त्या महिलेनं तात्काळ बाहेर जाण्याचा प्रयत्न केला. पण दुसरीकडे आपल्या समोर एका तीस वर्षीय महिलेला पाहून त्या तिन्ही मित्रांमधील नराधम जागा झाला. त्यांनी काहीही विचार न करता महिलेला जबरदस्तीने रूममध्ये खेचलं आणि दार लावून घेतलं. तिने प्रतिकार केला असता तिला मारहाण केली, जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. त्यानंतर तिघांनीही त्या महिलेला बळजबरीनं बियर पाजली. त्यात ती स्वतःची शुद्ध हरपून बसली आणि नंतर जे घडलं ते अंगावर थरकाप उडवणारं होतं. पहाटेपर्यंत त्या तिघांनीही महिलेवर सामूहिक अत्याचार केले.
आणि नंतर हॉटेलमधून फरार झाले. या दरम्यान त्या महिलेला भोकरदनच्या ज्या मित्रानं हॉटेलमध्ये आणलं होतं तो त्याच्या एकशे पाच क्रमांकाच्या रूममध्ये गाढ झोपेतच होता. तर पीडित महिला पहाटे पाच वाजता जेव्हा पूर्णपणे शुद्धीवर आली तेव्हा आपल्यावर अत्याचार झाल्याची तिला जाणीव झाली. तिने तात्काळ वेदांतनगर पोलीस ठाणे गाठून सगळी हकीकत सांगितली आणि आपली तक्रार नोंदवली. पोलिसांनी त्याच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार तिन्ही नराधमांविरुद्ध गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख, पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी तातडीनं पोलीस ठाणे गाठलं. त्यांच्या सूचनेवरून पी एस I Sangeeta Giri व त्यांच्या पथकानं आरोपींचा शोध सुरू केला. ऋषिकेश, घनश्याम आणि किरण हे तिन्ही आरोपी मित्र बुधवारी रात्री रेल्वे स्टेशन जवळील ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये त्यांनी रूम बुक करताना एकाचा मोबाईल क्रमांक दिला. पोलिसांनी त्या मोबाईल नंबरवरच्या लोकेशनवरून आरोपीचा शोध सुरू केला. याशिवाय पोलिसांना हॉटेल आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची देखील मदत मिळाली. पोलिसांनी गुरुवारी दुपारपर्यंतच तिन्ही आरोपींना अटक केली. जिन्सी, मोंढा नाका आणि भानुदास नगरातून पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्या अधिकच्या चौकशीसाठी अर्थात पोलीस कस्टडीसाठी शुक्रवारी एकोणीस डिसेंबरला त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान घडलेल्या धक्कादायक प्रकरणाची माहिती जेव्हा पीडित महिलेच्या पतीला कळाली तेव्हा त्याच्या पायाखालची तर जमीनच सरकली होती. तो पूर्णतः हादरून गेला होता. आरोपींच्या अटकेसाठी तो सुद्धा आपल्या पत्नीसोबत गुरुवारी सकाळी पोलीस ठाण्यात पोहोचला होता. दरम्यान या घटनेचा पुढचा तपास चालू असून आरोपींच्या चौकशीतून कोणती माहिती समोर येते ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय पीडित महिलेचा भोकरदनला जो मित्र आहे त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी करावी अशी मागणी सोशल मीडियातून समोर येते. तर दुसरीकडे या घटनेमुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. बाकी या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.